नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला हा जो कांद्याचा प्लॉट दाखवतोय तो माझ्या शेतातील कांद्याचा प्लॉट आहे. या कांद्याला आज दोन महिने कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. मी आपल्याला मागील व्हिडिओमध्ये येलोरा कांद्याचं रोप दाखवलं होतं, त्याच कांद्याचे रोपाचा कांदा आहे. कांद्याची ग्रोथ चांगली आहे मित्रांनो. येलोराचे रोप हे चांगले होते. कांद्यामध्ये मर वगैरे काही झालेली नाही आहे. आज मी माझ्या शेतातील जो पहिला प्लॉट आहे त्याला काढणीस सुरुवात केलेली आहे. तो बघा कसा आहे. तर आमच्याकडे जळगाव मार्केटला पंधराशे रुपये मनप्रमाणे भाव चालू आहे आत्ताचा. तुमच्या इकडे काय भाव चालू आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, हा चायना कांदा आहे. कलर व चकाकी त्याला छान आहे. हा जो कांदा आहे याची लागवड मी पोळ्याच्या दोन दिवस आधी केलेली होती. हा कांदा पावसात जास्त सापडल्यामुळे उत्पन्नात थोडी घट येईल असं मला वाटतंय. आपल्याकडे कांद्याला काय भाव चालू आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.